कुर्सी की पेटी बंधी है ना, मौसम बिगड़ने वाला है। और अब climax. The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
Jawaharnagar Swamimala परिसरात भुरट्या चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. तीन ठिकाणी चोरी तर दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न अशा पाच ठिकाणी चोरीचा प्रकार घडला. याबाबत एकाची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अन्य चोरांच्या तपशिला घेऊन गुन्हा दाखल केला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. जवाहरनगर परिसरातील एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन चोरटे आढळले असून पोलिसांनी पाचारण केलेल्या ठसे तज्ज्ञांना काही ठसे मिळाले तर श्वान पथक घटनास्थळावरच घुटमळले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, स्वामीमळ्यातील सुनील सदाशिव आवळकर यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी लोखंडी तिजोरीतील सोन्या चांदीचे दागिने आणि एक लाख रुपये रोख रक्कम असा एक लाख बावन्न हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. त्याचबरोबर जवाहरनगरातील यासीन पकाली यांच्या उमंग फोटो स्टुडिओचे कुलूप तोडून कॅमेरे आणि किमती साहित्य असा दोन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरला. त्याच परिसरात सृष्टी ब्युटी पार्लरमधून तीस हजार रुपयांची रोकड लंपास केली. फोटो स्टुडिओमध्ये चोरी करणारे दोन चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. त्यानुसार पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान या परिसरात मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचबरोबर गेल्या पाच दिवसात शहरातील एका मंदिरासह अन्य काही ठिकाणी भुरट्या चोऱ्या व चोरीचे प्रकार घडले आहेत.